Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल. जानेवारी ते डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये मुदत संपणाऱ्या पन्नास ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग रचना करून ठेवण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीमुळे या ग्रामपंचायतीच्या निवडणुका लांबणीवर पडल्यात. लोकसभेची निवडणूक झाल्यानंतरच ग्रामपंचायतीसाठी निवडणूक प्रक्रिया राबवली जाणार आहे. या पन्नास ग्रामपंचायतीमधील जवळपास सत्तेचाळीस ग्रामपंचायतीची मुदत संपली असल्यानं या गावांचा कारभार प्रशासकांच्या हाती गेला आहे. जानेवारी ते डिसेंबर दरम्यान मुदत संपणाऱ्या तालुकानिहाय ग्रामपंचायती बार्शी, लाडोळे, सुर्डी, दहिटणे, रुई, ताडसौंदाणे, मंगळवेढा, खवे, खेडगी, कागष्ट, जिंती, हन्नूर, मळेवाडी, शिवनगी, लोणारवाडी, बिटरगाव, जळोली, जाधववाडी, गारडी, पांढरेवाडी, सांगोला, सोनंद, गळवेवाडी, बागलवाडी, सोनलवाडी, राजापूर, माळशिरस, बांबुर्डी, डोंबाळवाडी कु, सुळेवाडी, झंझेवाडी खुर्द, पिलीव, कदमवाडी, जाधववाडी, हनुमानवाडी, झिंजेवस्ती पी, खुडूस, डोंबाळवाडी खुर्द, अक्कलकोट, संगोगी ब, सातनदुधनी, कलाप्पावाडी, समर्थनगर, गांधीनगर, सोळसे तांडा, माडा उजनी, टेंभू, वेणेगाव, मोहोळ, वडदेगाव, गोटेवाडी, कोन्हेरी, लमानतांडा, करमाळा, लवे, वरकुटे, भाळवणी, दक्षिण सोलापूर, आलेगाव, कुडल, ताडसौंदणे, शिवनगी, लोणारवाडी, संगोगी, सातनदुधनी, कलप्पावाडी, वेणेगाव या ग्रामपंचायतीची मुदत एप्रिलमध्ये संपते. उजनीची मुदत मेमध्ये तर समर्थनगरची मुदत नोव्हेंबरमध्ये संपत आहे. मुदत संपण्यापूर्वीच राज्य निवडणूक आयोगाच्या वतीने निवडणूक पूर्वतयारी केली जाते. लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर ग्रामपंचायतीच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. मुदत संपलेल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका पावसाळ्यापूर्वी होणं आवश्यक आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.